Raj Thackeray आणि Uddhav Thackeray ज्यांचं वैर्य गेली दोन दशक चर्चेचा विषय राहिलं, आता एकाच व्यासपीठावर येऊन उभे राहिले आहेत. पाच जुलै दोन हजार पंचवीसच्या विजय मेळाव्यानंतर उद्धव ठाकरेंच्या सामनाला दिलेल्या स्फोटक मुलाखतीनं राजकीय वातावरण ढवळून निघालं. राज आता सोबत आहे असं म्हणत उद्धव यांनी युतीचा संकेत दिले. तर सकाळी सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज ठाकरेंनी स्वतःच्या ट्विटर हँडलवरून एक धक्कादायक ट्विट करत या चर्चेला नवीन वळण दिलं आहे. महाराष्ट्राचं राजकारण आता कुठे जाणार? चला या सगळ्या घडामोडींचा तपशीलवर आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Maharashtra Navnirman सेनेचे प्रमुख Raj Thackeray आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गटाचे नेते Uddhav Thackeray यांच्यातील नातं नेहमी चर्चेत राहिलं आहे. दोन हजार सहा मध्ये राज ठाकरेंनी शिवसेनेच्या राजकारणातून वेगळं वाट पत्करत मनसे स्थापन केली आणि तेव्हापासून हे दोन कॅम्प एकामेकांविरुद्ध उभे होते. पण पाच जुलैला मुंबईत झालेल्या मराठी भाषा संरक्षणाच्या विजय मेळाव्यानं हे समीकरण बदलायला सुरुवात झाली. या मेळाव्यात दोन्ही नेत्यांनी एकत्र येत मराठी माणूस आणि भाषेच्या मुद्द्यावर एकजूट दाखवली, ज्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. या मेळाव्यानंतर उद्धव ठाकरेंनी सामना वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीचा टीझर पंधरा जुलैला प्रदर्शित झाला, ज्याने राजकारणात नव्या चर्चांना उधाण दिलं. Uddhav Thackeray यांनी या मुलाखतीत म्हटलं, राज आता सोबत आहे.
आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
हे विधान महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंपासारखं ठरत आहे. त्यांनी मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गट यांच्यातील युतीबाबत सकारात्मक संकेत दिले आहेत. दुसरीकडे राज Thackeray यांनी इतर गाव येथील मेळाव्यात बोलताना सावध भूमिका घेतली होती. त्यांनी स्पष्ट केलं की विजय मेळावा फक्त मराठीच्या मुद्द्यावर होता, त्याचा राजकारणाशी काहीही संबंध नाही आणि युतीचा निर्णय निवडणूक जाहीर झाल्यानंतर घ्यावा असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. पण राज ठाकरेंनी त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून एक ट्विट केलं, ज्याने या चर्चेला आणखी चव दिली. या ट्विटमध्ये त्यांनी लिहिलं आहे की मीडिया काहीही दाखवतोय, पण मी कुठल्याही युतीबाबत आता निर्णय घेतलेला नाही. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलो, पण राजकारणाची घाई नाही. अधिकृत पत्रकार परिषदेतच माझं मत स्पष्ट होईल. चुकीच्या बातम्यांना बळी पडू नका. या ट्विटमुळे उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीतील संकेत आणि राज यांच्यातील मतभेद स्पष्ट झाले आहेत. Raj Thackeray यांनी माध्यमांवर टीका करत आपली सावध आणि स्वतंत्र भूमिका अधोरेखित केली आहे, ज्यामुळे युतीच्या शक्यतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी ठामपणे सांगितलं की आम्ही आतापर्यंत एकट्याने निवडणूक लढलोय आणि वेळ आली तर पुन्हा एकटे लढू. तर आदित्य Thackeray यांनी या मेळाव्याचं समर्थन करत म्हटलं की पाच जुलैला मेळावा तिसऱ्या भाषेच्या सक्ती विरोधात होता. आम्ही महाराष्ट्राचं हित पाहतो, राजकारण नाही. या सर्व घडामोडींमुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे समीकरण किती प्रभावी ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला फक्त वीस जागा आणि दहा टक्के मते मिळाली होती, तर राज ठाकरेंची मनसे या निवडणुकीत अपेक्षित यश मिळवू शकली नाही. त्यामुळे ही युती दोन्ही पक्षांसाठी राजकीय पुनर्जीवनाचं माध्यम ठरू शकते. पण दुसरीकडे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या युतीचा धोका लक्षात घेता ही युती किती टिकाऊ राहील याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. दोन हजार बावीसच्या राजकीय संकटानंतर उद्धव ठाकरेंनी शिवसेनेतून बंडखोरीचा सामना केला होता आणि आता राज ठाकरेंबरोबर युतीने ते पुन्हा शक्ती मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठा बदल घडवून आणू शकते. जर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यात युती झाली तर मुंबई आणि इतर महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजप शिंदे गटाला टक्कर देण्यासाठी एक मजबूत पर्याय समोर येईल. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आकडेवारीनुसार स्थानिक पातळीवर मराठी मतदारांचा कौल महत्त्वाचा ठरतो आणि ही युती त्यांचं समर्थन मिळवण्यास यशस्वी ठरली तर सत्तेचं समीकरणच बदलू शकतं. पण राज ठाकरेंच्या ट्विटमुळे स्पष्ट झालं की ते युतीबाबत घाई करणार नाहीत. दोन हजार तेवीसच्या रॉयटर्स इन्स्टिट्यूटच्या अहवालानुसार भारतात बासष्ट टक्के लोकांना बातम्यांवर विश्वास नाही, कारण माध्यम सनसनीखोर बातम्या पसरवतात. राज यांचं हे ट्विट या ट्रेंडवर भाष्य करत असून ते स्वतःच्या प्रतिमेचं रक्षण करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीचं पूर्ण प्रदर्शन सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, ज्यामुळे या युतीच्या शक्यतेवर अधिक प्रकाश पडू शकतो. पण Raj Thackeray यांचं ट्विट आणि त्यांची सावध भूमिका पाहता महाराष्ट्राच्या राजकारणात आता एक नवं शक्ती संतुलन निर्माण होण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षात भारतीय राजकारणात अठ्ठावन्न टक्के राजकीय युतींची आश्वासने अपयशी ठरल्याचं रॉयटर्सच्या दोन हजार बावीस अहवालात नमूद आहे. त्यामुळे या युतीवर विश्वास ठेवणं अवघड आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यातील हे नवं समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात धुमकळ उठवणार आहे का, की फक्त एका क्षणाचं नाट्य आहे? राज यांचं आजचं ट्विट आणि येणारी उद्धव यांची मुलाखत या दोन्ही गोष्टींमुळे हे रहस्य आणखी गुंतागुंतीचं झालं आहे. महाराष्ट्राचं राजकारण आता आणखी रंगणार आहे आणि उद्धव यांच्या मुलाखतीची प्रतीक्षा आहे आणि राज यांचं पुढचं पाऊल काय असेल हे पाहणं उत्सुकताचं ठरणार आहे. बाकी तुमचं काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray खरंच एकत्र येणार का, की हे फक्त मेळाव्याकरिता आले होते? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला.